Jay jay raghuvir samarth. Samarth म्हणतात, नोकरीवाला माणूस फक्त कॅलेंडरात असलेल्या लाल चौकोनात प्रत्यक्ष लक्ष ठेवतो, मात्र जो भगवंताची भक्ती करतो, जो नेहमी भक्ती मार्गात राहतो, तो माणूस प्रत्यक्ष बरा राहतो. विचार केल्याशिवाय विचार तयार होत नसतो आणि विचार मांडल्याशिवाय मत देखील तयार होत नसतात. आपण मानवी अस्तित्वाचा नीट अभ्यास केला तर आपल्याला कळून येते की मानवी आयुष्य म्हणजेच दुसरं तिसरं काही नसून सुरुवातीचे विचार रूपांतर करण्यामध्येच आहे. म्हणूनच फालतू विचार करण्यापेक्षा तुम्ही नेहमीच प्रयत्न करण्याला लक्ष द्या. प्रयत्न करण्याकडेच तुमचा वेळ घालवा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. वारसा असण्यापेक्षा तुमचा आरसा असणं महत्त्वाचं आहे, ज्यात पाहून आपल्याला स्वतःला बोलता आलं पाहिजे. जो स्वतःशी चांगला संवाद साधू शकतो तो इतरांशी चांगला संवाद साधू शकतो. समर्थ म्हणतात, नक्की आपण जन्माला येण्याआधी जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात काय काय वाढवून ठेवलं आहे हे जर का भगवंताने दाखवले असते आणि जन्म घ्यायचा की नाही असा पर्याय दिला असता तर बहुतेक लोकांनी माघारच घेतली असती. पण तसा पर्याय भगवंताने दिलेला नाही. म्हणूनच आपण जन्माला आलो आहोत. जगणे शिका आणि अडचणींच्या हाताळ्यावर पाय ठेवून उभे राहा. कधीही परिणामांना घाबरू नका. घाबरणे आणि माघार घेणे हा पर्याय कधीच नसावा. जे परिणाम होणार आहेत ते तुमच्या कष्टांवर आणि कर्मावर नक्कीच आधारित असतील. म्हणूनच लक्षात ठेवा की जर तुम्ही चांगल्या मनाने प्रयत्न केला असेल, चांगले कर्म केले असेल तर परमेश्वर नक्कीच चांगले फळ देईल आणि हे देखील तितकंच खरं आहे. समर्थ म्हणतात, मानवाचे मन केवळ भूतकाळाच्या साखळदंडात अडकून राहत नाही, तर त्याला भविष्याचा गरुडपंख वरदान लाभलेला आहे. एखादं स्वप्न पाहणे, ते फुलवणे, ते सृष्टीत उतरवण्यासाठी धडपडणे, आनंद लुटणे आणि दुर्दैवाने ते स्वप्न भंग पावले तरीही रक्ताळलेल्या पायाने दुसऱ्या दिवशी पुन्हा धावणे हा नक्कीच मानवी धर्म आहे. आणि याच गोष्टीमुळे मानवी आयुष्याला अर्थ प्राप्त होतो. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. शरणागतीने कधीच फरक पडत नाही. रिअलायझेशन म्हणजेच केवळ पाय पकडणे नव्हे, क्षमा मागणं, चूक कबूल करणं प्रत्यक्ष हाच बहाणा असतो. पुन्हा पहिल्या मार्गावर जाण्याचा परवाना असतो. कारण वेळ लागतो त्याचा खोल अर्थ समजतो. कोणीतरी अपमान केला, असभ्य उद्गार काढले तरी स्वतःच्या मनात सल निर्माण होतो. म्हणूनच क्षमा मागणं म्हणजेच पूर्वीसारखं वागण्याचा परवाना नव्हे, तर आत्मनिरीक्षणाची संधी आहे.
भक्तांनो, माणूस हा झाडासारखा असतो. तो सहजासहजी वाढत नाही, तो ओलावा शोधत राहतो. त्याचं खरं प्रेम असतं त्याच्या जीवनावर, मग ते जीवन कितीही विद्रूप किंवा भयंकर का असेना. कारण मृत्यूनंतरच्या अंधारात कुठलीही चांदणी कधीच चमकत नसते. म्हणूनच घाबरू नका, भिवू नका, सद्गुरूंची भक्ती करा. सद्गुरूंची भक्ती सत्कर्म केलेल्या व्यक्तीला आधार शोधण्याची कधीच गरज नसते. कारण कितीही वाईट प्रसंग आले तरी त्या व्यक्तीला नियती, निसर्ग आणि प्रकृती आधार देतात. अशी माणसं संकटात अडकतात पण लवकर सुखरूप सुटतात. हे त्याच्या सततच्या सत्कर्माचंच फळ आहे. म्हणूनच कायम कोणाची ना कोणाची मदत करत राहा. सत्कर्म कधीच वाया जात नाही. आज नाही पण उद्या भविष्यात त्या चांगल्या कर्माचे फळ परमेश्वर नक्कीच देतो. वाईट प्रसंगात किंवा संकट समयी कधीच घाबरू नका. सत्कर्म करणाऱ्या माणसाच्या पाठीशी नेहमी भगवंत असतो, हे मात्र नक्कीच खरं आहे. तुम्ही सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा. जे हरायला तयार असतात तेच जिंकतात. काहीतरी मिळवण्यासाठी धडपडणाऱ्या माणसाची झोळी मात्र कधीच रिकामी राहत नाही. म्हणूनच मनातून आपण असे का आहोत याचा विचार करा. तो बीज शोधण्याचा प्रयत्न करा. आंतरमनाच्या सूक्ष्म रूपाचा स्वतःला विचारा, मी आहे तसा आनंदी का नाही? आपण प्रत्यक्ष सातत्याने कसा विचार करत असतो? जसे आहात तसे तुम्ही आनंदी का नाहीत? उद्याचा विचार करून खरोखर सुख मिळणार आहे का याचा देखील तुम्ही विचार करा. आणि जो व्यक्ती आज आनंदात नाही तो उद्या आनंदात राहू शकेल का? समर्थ म्हणतात, तू जसा आहेस तसाच तू राहा. कोणासाठी वाईट होऊ नकोस किंवा कोणासाठी चांगलंही होऊ नको. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच सोडणार नाही आणि ज्याला तुम्ही आवडत नाहीत त्याच्यासमोर जीव जरी तुम्ही टाकला तरी तो तुमचा कधीच होणार नाही. म्हणूनच लोकांचा विचार सोडा आणि नेहमी चांगले कर्म करा आणि भगवंताची भक्ती करा. हेच तुमच्यासाठी चांगलं आहे. समर्थ म्हणतात, जीवन जगत असताना संगत ही खूप मौल्यवान असते. बाबळीच्या झाडाशी जरी केळीचे झाड वाढले तरी प्रत्यक्ष त्या बाभळीच्या काट्याने त्याची संपूर्ण पाने फाटत जातात. आणि या उलट जर का चंदनाच्या झाडाच्या शेजारी लिंबाचे झाड वाढले तर लिंबाला चंदनाचा सुवास येतो. ज्याप्रमाणे श्रीकृष्णांच्या सहवासात श्री अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाला, या उलट दुर्योधनाच्या सहवासात राहून भीष्म आणि कर्ण सर्वश्रेष्ठ होऊ शकले नाहीत. त्यांच्या एका चुकीमुळेच त्यांचा नाश झाला. आपण ज्यांच्या सोबत असतो त्यांच्या विचारांची अंमलबजावणी आपल्यात नकळत होत असते.
संगतीने प्रत्यक्ष विचार श्रेष्ठ अथवा हीन होतात. म्हणूनच तुम्ही तुमच्या संगतीचा विचार नक्कीच करा, कारण हेच तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. भक्तांनो, वेळ गेल्यावर भावनेतील सहजता संपून जाते आणि मग जाणीवेने शत्रूची भावना जोपासली जाते. एखाद्या व्यक्तीशी एकेकाळी मैत्री झाली होती, ते कारण त्याची ती गुणवत्ता आणि ताकद होती. प्रत्यक्ष भूतकाळ आमंत्रण देत राहतो, पण भूतकाळाला धरून बसल्याने आपण फक्त दुःख आणि वेदनाच मिळवतो. समर्थ म्हणतात, एकटे चालताना आपण गात जावं, पावसात डोळे मिटून नाहत जावं, भिजलेल्या मातीत सुगंध घ्यावा आणि अखेरपर्यंत आपले फक्त प्रत्येक श्वासच आपल्या सोबतीला असतात. भक्तांनो, तुम्ही प्रत्येक क्षणी समर्थांची भक्ती करा. जर निस्वार्थ मनाने भक्ती कराल तर सद्गुरु माऊली प्रत्येक क्षणाला तुमच्या सोबत राहील. काही लोकांचे स्वभाव फारच विचित्र असतात. ते हवं तेव्हा बोलतात, हवं तेव्हा टाळतात, हवं तेव्हा जाऊन बसतात आणि हवं तेव्हा दूर करतात. नक्की कोणाच्या अश्रूंची किंमत जास्त आहे, कोणाच्या भावना महत्त्वाच्या आहेत, कोणाच्या अपेक्षा आहेत, कोणाच्या अस्तित्वाची पर्वा आहे. काही लोकांना याची अजिबात जाणीव नसते, पण हे करू नका, कारण हे तुमच्यासाठी खूप धोकादायक आहे. समर्थ म्हणतात, प्रत्येक अडचणीत अशा व्यक्तीला मदत करा ज्याला ती खरोखर गरज आहे, कारण हेच तुमच्यासाठी अगदी सर्वश्रेष्ठ आहे. अनुभव हे आयुष्याचे मोठे गुरु असतात. माणसं आली आणि गेली, काही अनुभव आले आणि कायम राहिले. त्यांच्या शिकवणीपेक्षा मोठा गुरु कोणीही नाही. समर्थ म्हणतात, युद्धासाठी पूर्वतयारी करावी लागते, तोपर्यंत वातावरण निर्मिती होते, पण अनपेक्षित घटना इतक्या वेगाने येतात की त्यात आपली संपूर्ण ताकद संपून जाते. कोणी आर्थिक पातळीवर पराभूत होतो तर कोणाची वैयक्तिक पातळीवर सतत परीक्षा घेतली जाते, त्यामुळे तो थकून जातो, तर कोणाच्या भावनिक पातळीचा अंत नक्कीच पाहिला जातो. भक्तांनो, कधीही घाबरू नका, कधीही चिंता करू नका. जी गोष्ट तुमच्यासाठी योग्य आहे ती गोष्ट समर्थ तुम्हाला नक्कीच देतील. म्हणूनच तुम्ही समर्थांची निस्वार्थ मनाने सेवा करा, निस्वार्थ मनाने भक्ती करा. हेच तुमच्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठी अगदी सर्वश्रेष्ठ आहे. समर्थ म्हणतात, पूर्णविराम देता आलं पाहिजे. किती दिवस फिरणार तू स्वल्पविराम देत? थांब आता, एक नवीन पान घे, नव्याने लिहायला घे. आयुष्याच्या मागच्या पानांचा हट्ट सोड. आजवर स्वल्पविराम दिलास तो पुरेसा आहे. आता तू पूर्णविराम दे आणि आयुष्य बिनधास्त जग. आयुष्याच्या शेवटच्या वाक्याला पूर्णविराम हवाच, नाहीतर पुढे वाचकच लागत नाही. हे देखील तितकंच खरं आहे. भक्तांनो, समर्थ म्हणतात, जे तुझ्यासोबत आहेत ते नक्कीच तुझ्यासोबत राहतील आणि ज्याला तुझ्यासोबत राहायचं नाही तो कोणत्याही कारणाने साथ सोडेल. म्हणून कधीही घाबरू नका, चिंता करू नका. जे काही होत आहे त्या प्रत्येक गोष्टीचा तुम्ही स्वीकार करा. समर्थ म्हणतात, जगातील कुठलीही गोष्ट परिपूर्ण नाही. परमेश्वराने सोनं निर्माण केलं, चाफा यांसारखी फुलं निर्माण केली, तरी त्या सोनचाफ्याचा वास सोन्याला येत नाही, कारण अपूर्णतेतच खरी मज्जा आहे. म्हणूनच स्वतःला हेच सांगा की जे काही परमेश्वरानं दिलं आहे तेच सर्वश्रेष्ठ आहे. समर्थ म्हणतात, पैसा, सत्ता, प्रतिष्ठा यापेक्षा सर्वात मोठी ताकद कोणती? तर ती सर्वात मोठी ताकद आहे तुमच्या मनाची शक्ती. जर का तुमच्या मनावर तुमचा वचक नसेल तर अन्य कोणतीही गोष्ट काहीच कामाची नाही. तुमच्या जीवनावर तुमचा ताबा असला पाहिजे. हेच तुमचं सर्वात मोठं हत्यार आहे आणि हेच तुमचं सर्वात मोठं सामर्थ्य आहे. समर्थ म्हणतात, जो माणूस कष्टाला लाजत नाही त्याला जगात ऐश्वर मिळवण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. हा संसार परमेश्वराचा खेळ आहे. यात प्रत्येक व्यक्ती एक विशिष्ट पात्र निभावत आहे आणि प्रत्येक पात्राचे एक ध्येय आहे. हे ध्येय साध्य करत असताना आपल्यावर सतत कृपा होत असते. पद, प्रतिष्ठा, पैसा, ज्ञान आदी प्रत्यक्ष आपल्या जीवनात येत असतो, पण कधी कधी आपले मन यात अडकत जाते, अहंकारी बनते आणि मग आपल्याला परमेश्वराचा विसर पडतो. जेव्हा प्रत्यक्ष विसर पडेल तेव्हा तेव्हा सद्गुरूंची वाणी, सद्गुरूंचं स्मरण आपण करायचं आहे आणि आपल्या मूळ ध्येयाकडे त्या दिशेने आपल्याला कार्य करायचं आहे. समर्थ म्हणतात, जे तुझ्या आयुष्यात तुला करायचं आहे ते तू कर, पण त्यामध्ये यश मिळाल्यावर अहंकार करू नकोस, कधीही गर्व करू नकोस. प्रपंच आणि परमार्थ काही वेगळा नाही. प्रपंच अनासक्तीने आणि आनंदाने करणे हाच परमार्थ आहे. ते प्रत्यक्ष परमात्म्यानेच दिला आहे आणि ते त्याचं आहे असं मानून आनंदाने राहणे हेच वैराग्य आहे. आज खरी भक्ती नाही म्हणूनच भगवंताचं स्मरण नाही आणि भगवंताचं स्मरण ठेवण्याचा अभ्यास केल्याशिवाय खरी भक्ती येत नाही. शहाण्या माणसाने उगाचच विकल्प लढविता भगवंताचे स्मरण ठेवावे, आरंभ करावा, परंतु परमार्थ प्रत्यक्ष मनाचे कष्ट आहेत. आतमध्ये भगवंत अनुसंधान ठेवून बाहेर वृत्ती आवरण प्रयत्न जो करेल त्याला परमार्थाचा अनुभव नक्कीच येईल. समर्थ म्हणतात, एक वेळेस आपण परमेश्वराला नाही घाबरलं तरी चालेल, पण आपण मात्र आपल्या कर्माला घाबरलं पाहिजे. कारण श्राप किंवा आशीर्वाद, शिव्या किंवा ओव्या, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी जे काही तुम्ही दुसऱ्याला द्याल तेच तुमच्याकडे परत येत असते. हा चैतन्य शक्तीचा किंवा निसर्गाचा नियम आहे आणि प्रत्यक्ष या नियमाला स्वतः भगवंत देखील अपवाद नाहीत, हे देखील तितकंच खरं आहे. तुम्ही फक्त सद्गुरूंची भक्ती करा, हेच तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. आयुष्यात खूप सारे जण येतात आणि जातात, प्रत्येकाला कायम लक्षात ठेवायचं नसतं, पण तुमच्या सुखदुःखात जे सामील होतात त्यांना मात्र नक्कीच शेवटच्या श्वासापर्यंत कधीच विसरायचं नसतं. जे घडून गेलं ते चांगलंच घडलं, जे घडत आहे ते पण चांगल्यासाठीच घडत आहे आणि जे पण काही घडेल ते पण चांगलंच घडेल. त्यामुळे समर्थांवर विश्वास ठेवून चांगली कर्मे करत राहा. भक्तांनो, जर का तुम्हाला कोणी विचारलं की आयुष्यात काय गमावलं आणि काय मिळवलं, तर सरळ तुम्ही सांगा की जे गेलं ते माझं कधीच नव्हतं आणि मला जे काही मिळालं ते माझ्या समर्थांनी माझ्यासाठीच ठेवलेलं होतं. जिथे मी जास्त काही मागत नाही तिथे सद्गुरू मला कधीच कमी पडू देत नाहीत. हीच समर्थांची कृपा आहे, हे तुम्ही ठामपणे सांगून टाका. प्रत्येक गोष्टीची वेळ निश्चित आहे, ठिकाणा देखील निश्चित आहे. प्रेमळ भक्ता, तू कुठे जात नसतो तर तुला तिथे नेले जाते. खेळ तुमचा नसतोच, खेळ तर परमेश्वराचा असतो. फक्त तुम्ही परमेश्वरावर विश्वास ठेवला पाहिजे. तुमचा विश्वास असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. समर्थ म्हणतात, बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा नेहमीच मनाचा वापर करणारे लोक जास्त काळ चांगले असतात. कारण बुद्धीचा वापर करणारे लोक आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारे लोक सर्वात आधी दुसऱ्यांचा विचार करतात. आणि जो व्यक्ती स्वतःसोबत दुसऱ्यांच्याही प्रगतीचा विचार करतो त्याची मात्र प्रगती कधीही परमेश्वर थांबवत नाहीत. हे नक्कीच खरं आहे. अत्यंत कठीण प्रसंगात शेवटचा होणारा चमत्कार म्हणजेच श्री समर्थ कृपा. म्हणूनच तुम्ही समर्थांवरती निसंकोच मनाने विश्वास ठेवा आणि नेहमीच समर्थांचे असेच दैवी संदेश तुम्ही अगदी शांत मनाने ऐका.
समर्थ म्हणतात, सुखात तर परमेश्वराची आठवण प्रत्येकाला व्हायला पाहिजे, कारण दुःखात तर त्यांची आठवण आपल्याला होतच असते. अशी आठवण जर होऊ लागली तर मग आणखीन एक पटते की आपली सगळी सुखे आणि आपली सगळी दुःखे त्यांनी स्वीकारलेली आहेत. एकदा त्यांनी स्वीकारलेली आहे असं म्हणलं की मग आपण चिंताहीत होतो. करून तर बघा एकदाच हा प्रयोग, आपण एकदमच शांत होतो, डोक्याला काही तापच उरत नाही. मग फक्त दिवसा आपल्या वाट्याला आलेली कर्तव्ये सांभाळून आणि प्रत्यक्ष परमेश्वराचे स्मरण ठेवून आनंदाने मात्र आपण दिवस घालवायचा आणि निस्वार्थ मनाने सद्गुरूंची भक्ती आपण नक्कीच केली पाहिजे. एकटे उभे राहण्याची तुम्ही मात्र तुमच्या अंगात हिंमत ठेवा. प्रत्यक्ष जग तुम्हाला ज्ञान देईल पण साथ मात्र कधीच देणार नाही. जो नेहमी दिसण्यावर जातो तो मात्र हमखास फसतो. जो डोळ्यातील इतर लोकांचा भाव ओळखतो तो मात्र त्यांचे मन देखील जिंकत असतो. पण जो मनातील भाव ओळखून शब्दातील भावना समजतो तो मन जिंकून कायमच हृदयात राहतो. हे मात्र नक्कीच खरं आहे. देवाला दिलेला वेळ कधीच वाया जात नाही. हे कालही सत्य होतं आणि पुढेही सत्यच राहणार आहे. जीवनात पैसा कधीही तुम्हाला मिळवता येईल, पण एकदा का निघून गेलेली वेळ आणि निघून गेलेली व्यक्ती पुन्हा कधीही तुम्हाला मिळवता येणार नाही. समर्थांच्या चरणांवर, सुखाच्या हिरवळीवर आपण चालत असताना दुःखाचे काटे लपून लपून आपल्याला टोचतात, ते आपल्याला भानावर आणण्यासाठीच. म्हणूनच तुम्हाला समर्थांनी अडचणी दिलेल्या आहेत, तर त्या अडचणी तुम्हाला भानावर आणण्यासाठी. तसेच गर्व होऊ नये व प्रत्येक गोष्ट तुम्हाला समजून जावी, याचमुळे समर्थांनी तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये अडचणी दिलेल्या आहेत. पण तुम्ही घाबरू नका, तुम्ही भिवूनही जाऊ नका. समर्थांच्या योजनेवर तुम्ही विश्वास ठेवायला शिका, हेच तुमच्यासाठी उत्तम गोष्ट आहे. समर्थ म्हणतात, आयुष्य हे दुसऱ्याच्या धाकात नाही तर तुम्ही स्वतःच्या थाटात जगा. कारण जर तुम्ही तुमचं आयुष्य हे दुसऱ्याच्या थाटात जगायला शिकाल तर नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर मागे जाल आणि स्वतःच्या थाटामध्ये तुम्ही तुमचं आयुष्य जगाल तर नक्कीच तुम्हाला देखील स्वतःचा अभिमान वाटेल. जर तुमच्या इच्छा वाढवण्याऐवजी तुम्ही तुमच्या क्षमता विकसित केल्या तर आयुष्याच्या भवसागरातून तरूनही नक्कीच तुम्ही जाल आणि यशस्वी देखील तुम्ही नक्कीच व्हाल. परिस्थिती जेव्हा विरोधात जाते तेव्हा तुम्ही माघार घेण्याऐवजी संघर्षाची मात्र तयारी करत चला, कारण हे कलियुग आहे. प्रत्यक्ष इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला मात्र लुटलं जातं. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता या दोन्ही गोष्टी उपलब्ध असतात. फरक फक्त इतकाच आहे की जो माणूस नेहमी मनापासून पाहतो त्याला मात्र गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला मात्र नेहमी कमतरता दिसते. पण श्रीकृष्ण म्हणतात, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पुढं जायचं असेल तर तुम्ही सर्वप्रथम प्रत्येक व्यक्तीमध्ये असलेली गुणवत्ताच पाहायला शिकलं पाहिजे, कारण इथे सर्व गुणसंपन्न कोणीही जन्माला आलेला नाही. प्रत्येकामध्येच कुठली ना कुठली वाईट सवय ही नक्कीच असते, त्याला मात्र तुम्ही दुर्लक्ष करायला शिका. एखाद्याला चुकीसाठी क्षमा करण्याइतकं चांगलं तुम्ही नक्कीच व्हा, पण पुन्हा त्यांच्यावर विश्वास ठेवण्याइतकं पण मूर्ख होऊ नका. तो सर्व काही बघतोय. तुमची प्रार्थना, तुमचा संघर्ष, तुमच्या वेदना, तुमचा संयम आणि तुमचे कर्म. योग्य वेळ आल्यानंतर तो तुम्हाला इतकं देईल की मागायला मात्र काहीच उरणार नाही. अमृताचे बोल हे सद्गुरुराया, प्रेमाने भरलेले मला डोळे दे, श्रद्धेने झुकणारे मस्तक दे, मदत करणारे मला हात दे आणि सन्मार्गावर प्रत्यक्ष चालणारेच मला पाय दे, नामस्मरण करणारे मला एक चांगले मन दे आणि अंतिम श्वास तुझ्या चरणाशी मात्र नक्कीच माझा विसावू दे. तूच रे स्वामीराया आज आवरशील मजला, तूच दाखवशील वाट, तुझ्यामुळेच आमचे कौतुक, तुझ्यामुळेच रे माझी शान. म्हणूनच लोक येता जाता जय सद्गुरू म्हणतात. भक्तांनो, तुम्हाला जीवन उपयोगी संदेश सद्गुरूच देत आहेत. समर्थ म्हणतात, अडचणी कितीही असू देत, संकटे कितीही असू देत, जर का तुझे कर्म चांगले असतील तर तू माझ्यावर विश्वास ठेव. योग्य वेळ आल्यानंतर मी इतकं काही देईन की मागायला काहीच उरणार नाही. प्रत्यक्ष एखादी कृती घडली की ती कशी घडली याचे कारण आपण शोधू लागतो, कधी स्वतःच्या समाधानासाठी तर कधी समर्थनासाठी. इतरांना मात्र सुचत नाही असं देखील नसतं. ज्यांना नुसतं सुचतं ते फक्त आयुष्यभर मला हेच म्हणायचं होतं असं म्हणत राहतात. सुचल्यावर जे त्याच्यावर चिंतन करतात पण कृती कधीच करत नाहीत ते सगळे, आणि जे कृती करतात ते मात्र संत असतात. समर्थ म्हणतात, कधीही खोट्या भ्रमात जगण्यापेक्षा वास्तविकतेचे चटके बसलेले हे तुमच्यासाठी कधीही चांगले असतात. निदान पुढे जाऊन तुमच्या आयुष्याची राख रांगोळी तरी होणार नाही. समर्थ म्हणतात, जर तू तुझ्या आयुष्यात जास्त चिंता करशील तर जास्त तुझे आयुष्य अजून तुला नक्कीच जास्त कोड्यात टाकेल. म्हणून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्याच गोष्टींचा विचार अजिबात करू नका. फक्त तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा, पण प्रयत्न करत असताना अजिबात तुमच्या मनामध्ये इतर कोणत्याही गोष्टीचा विचार मात्र तुम्ही आणू नका. समर्थ म्हणतात, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही अजिबात चिंता करू नका, तुम्ही फक्त माझ्या योजनेवर विश्वास ठेवायला शिका. तुम्ही समर्थांची निस्वार्थ मनाने भक्ती करायला शिका आणि नेहमीच समर्थांचे नामस्मरण तुम्ही तुमच्या मुखामध्ये ठेवा. ज्याच्याबद्दल नाना कल्पना करता येतात, विरंगुळा मिळवता येतो, असा एकच दिलासा असतो, तो म्हणजे उद्याचा दिवस. पण मी तुम्हाला सांगून टाकतो की तुमचा सध्याचा जो काही वेळ आहे, जी सध्याची तुमची स्थिती आहे, ती स्थिती तुमचं आयुष्य बदलू शकते. म्हणूनच तुम्ही सकारात्मक विचार करा. लोक काय म्हणतील, लोक काय बोलतील, किती टोमणे मारतील आणि काय आपल्याबद्दल बोलतील या गोष्टीचा जर तुम्ही विचार कराल तर मग मात्र तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीही पुढे जाऊ शकणार नाहीत. म्हणूनच इतरांचा विचार न करता तुमच्या मनाला जे चांगलं वाटेल, जे असं कर्म की त्याने परमेश्वर सुद्धा खुश होईल, असेच कर्म नेहमी करत राहा. jay jay raghuvir samarth.